उंब्रज येथील कदम मळ्यात राहणाऱ्या महेश जाधव यांच्या शेतामध्ये आपल्या कंपनीचे, आपल्या MI लाईफस्टाईल कंपनीचे ऑल ॲग्रो प्रोडक्ट्स यांनी गव्हावरती आणि ऊसावरती वापर केलेला आहे त्या प्रोडक्टचा. भूअस्त्र, ग्रोमॅजिक, ओलिफ, सिट्रा आणि प्राऊड या प्रोडक्टचा त्यांनी फवारणी आणि आळवणीच्या माध्यमातून आज त्यांनी ह्याचा वापर केलेला आहे. त्यामध्ये ऊसाचे फुटव्यांचं प्रमाणही वाढलं, पानं रुंद निघाली आणि गव्हाच्या लोंबीसुद्धा खूप लांब आणि जाडसर अशा पडलेल्या आहेत. तर नेमकं कशा पद्धतीनं रिझल्ट आलेत ते त्यांच्या तोंडून ऐकूया. आणि या कामी ते आमचे आनंदपूरचे डिस्ट्रीब्युटर विकास बैले सरांनी त्यांना हे प्रोडक्ट दिले आणि त्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची वाटचाल सुरू आहे. आणि आज आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया नेमकं काय कशा पद्धतीने यांनी हे सगळं प्रोडक्ट वापरले ते. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही थोडं आमच्या दर्शकांना सांगा कशा पद्धतीने.
नमस्कार. माझं नाव महेश जाधव, मी कदममाळ्यात राहतो. मी माय लाईफस्टाईलचे प्रोडक्ट वापरले, त्याने मला रिझल्ट अतिशय उत्तम आलेला आहे. ऊसाचे फुटवे, गव्हाची लोंबी, हाईट, जाडी असे भरपूर रिझल्ट आला, छान रिझल्ट आला. त्यामुळं मी वापरले बघा प्रोडक्ट असे की पहिल्यांदा मातीतून ही बेसळ डोस दिला, नंतरनं फवारणी घेतली, नंतरनं आळवणी केलं, आळवणी घातलं, नंतर एक फवारणी दिली, त्यानंतर अजून एक फवारणी दिली. असा करून माझा गहू आता काढायपुरता आलेला आहे. पण गव्हाची हाईट, जाडी, लोंबीची ही भरपूर आहे आणि गहू असा पूर्णपणे टपळाक भरलेला आहे.
तर सर, हां, बोला.
त्यानंतर मी हरभरा बी प्रोडक्ट वापरलं, त्यामुळं हरभऱ्याला घाटा एवढा आलेला आहे की भरपूर हरभऱ्याला घाटा आला आहे.
बरोबर. तर आता तुम्ही इतर आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगाल? आपल्या प्रोडक्ट?
माझं सांगणं एवढंच आहे की तुम्ही बी हा प्रयत्न करा वापरायचा, त्याचा रिझल्ट चांगला आहे, अतिशय सुंदर रिझल्ट आहे. तुम्ही असे बी तुम्ही खर्च करून प्रोडक्ट दुसरे वापरताय केमिकलचे, ते न वापरता तुम्ही ह्याचा रिझल्ट घ्या. रिझल्ट घेतल्याशिवाय, वापरल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
आणि आंब्यावरचं?
आंब्यावर बी फवारणी केली, आंब्यावर मोहर एवढा आला आहे की भरपूर आंबा मोहर आलेला आहे. चिक्कू फवारणी केली, चिक्कूला आत्ता माझ्या चिक्कू नव्हते अजिबात, आता चिक्कू भरपूर लागलेले आहेत.
तर पहा मित्रांनो, आज विषमुक्त अशी सेंद्रिय शेती करणं ही काळाची गरज आहे. आणि आज रासायनिक शेतीमुळे इतके प्रॉब्लेम झालेत की तुम्हाला अगदी पहिल्या काळात गावात एखादा पेशंट कॅन्सरचा सापडायचा, आज जवळपास घरटी पेशंट कॅन्सरचे सापडायला लागलेत. कारण ह्याचं एकच कारण आहे ही तणनाशकं, रासायनिक खतांचा बेसुमार केलेला वापर. त्यामुळं आमच्या MI लाईफस्टाईल कंपनीचे जे सेंद्रिय प्रोडक्ट आहेत ते तुम्ही वापरा आणि आरोग्यदायी जीवन जगा.
ऊसाचा फुटवा बी दिसतोय बघा.
हा, ऊसाचा फुटवा पण दिसतो. ठीक आहे, फोटो
ठीक आहे.
किती किती डोळ्याचं लावलं होतं?
एक डोळा, दोन डोळ्याचे कांडे.
दोन डोळ्याचे कांडे. गहू झाले, आणखीन याच्यावर रिझल्ट
याच्यावर रिझल्ट भेटणार ना अजून.
चिक्कूत फरक पडला.
चिक्कू फरक पडला तर फळ धारण झालं ना चिक्कूची. पहिले होते की, पण असे एकदम लहान यायचे.
लहान. आता हे झालं.